शिला प्रबुद्ध चंद्र झपके माझा मुलगा विश्वेश प्रबुद्ध चंद्र झपगे तो नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे आणि त्याच चिन्ह एअर कंडिशनर हे आहे आणि विकासाच आमच्या सगळ्यात जवळजवळ ही चौथी पिढी आता ह्या समाजकारणामध्ये आहे राजकारण ते करत नाहीत समाजकारणच फक्त करतात माझ्या सासूबाई होत्या नगराध्यक्ष महिला नियुक्त अगोदरच्या परत राज्य सासरे होते माझे पती नगराध्यक्ष होते आणि आता माझा मुलगाही यामध्ये उतरलेला आहे आणि फक्त विकासाच हेच त्याचं ध्येय आहे शहराचा विकास हेच त्याचं ध्येय आहे तर सर्वांनी त्याला निवडून द्यावं ही मी सगळ्यांना सांगू इच्छिते शहरामध्ये आपण फिरत आहात आणि रस्त्याची आणि गटारी जी अतिशय दूर अवस्था आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतंय नाही नाही आम्ही वाड्या वाजत्यावर फिरले फिरलेलो आहे गावातून फिरलेलो आहे सगळीकडे तीच अवस्था आहे पाणी आणि रस्ते वीज वाड्या वाजत्यावर अजिबात वीज नाहीये त्या लोकांची इतके म्हणजे प्रॉब्लेम आहेत आणि सगळीकडे वाड्या वाजत्यावर पण वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत त्याच्यामुळे ते सगळं सोडवण्यासाठी तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी विश्वेश झपके यालाच निवडून द्या मॅडम शहरात फिरत फिरताय काही पद महिलांचा कसा प्रतिसाद आहे महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे म्हणजे घरात गेलं तर आम्ही आधी महिलाच पुढे येतात शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छता ग्रहाची महिलांसाठी दुरावस्था आहे अतिशय महिलांना त्रास सहन करावा लागतो तुम्ही काय आता विजय झाल्यानंतर सरांना काय त्या संदर्भामध्ये नाही नाही मी प्रत्येक ठिकाणी महिलांना हेच सांगितले आहे जे तुमचे प्रॉब्लेम आहे जिथे जिथं आमच्या झाल्या तिथे तिथं मी महिलांना हे सांगितलं की मी माझ्या मुलाबरोबर स्वतः येते आणि तुमचे सगळे जे काही प्रश्न आहेत ते सगळे सोडवते शिक्षण नाही नाही महिला सक्षमीकरण हे तर आहेच याशिवाय महिलांना रोजगार याशिवाय वेगवेगळे उद्योग काढून देणे हे सगळं विजन आहे माझ्या मुलाचं विश्वेस काय जनतेला जनतेला आव्हान करणार की तुम्ही नवी लोकांना संधी द्या पहिलं आपण राजकारण सगळं पाहिलेलंच आहे तर आता नवीन लोकांना नवीन तरुणांना तरुणींना सगळ्यांना तुम्ही संधी द्या ते बघा आता पुढच्या पाच वर्षात किती विकास करतील शहराचा नमस्ते मी प्रार्थना मी आताचे जे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आहेत विश्वेश प्रबुद्ध चंद्र झपके त्यांची लहान भाई झपके सरांची मुलगी ती मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना सा सांगू इच्छिते एक सुशिक्षित एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम केलेलं एक मल्टीनॅशनल आता बिझनेस करणारा एक तरुण मुलगा तुमच्यामध्ये येत आहे नगराध्यक्ष पदाचा म्हणून आणि एक नवीन चेहरा तुम्हाला सगळ्यांना मी आवाहन करते सांगोलकरांना की शहराचा जर चांगला विकास तुम्हाला बघायचा असेल तर नक्की नक्की माझ्या भावाला निवडून द्या तुम्हाला दिसतच आहे विद्या मंदिरच्या स्वरूपात गेले जवळजवळ एक वीस वर्ष तो विद्या मंदिरच्या कारभारामध्ये आहे आणि शाळेची जी डेव्हलपमेंट आहे जे आजोबांचं विजन होतं तेच विजन आणि त्याच तत्वावर अजूनही तो खूप छान आतापर्यंत खूप छान त्यांनी विकास केलेला आहे तर तो मॉडेल म्हणायला हरकत नाही विद्या मंदिरचं विकासाचं जे मॉडेल आहे ते तुमच्या समोर आहे तर तसंच तुम्ही जो ज्याला पक्षाचं पाठबळ नाही निष्पक्ष आहे तो कुठल्याही पक्षाचा बॉदरेशन त्याला नाहीये अपक्ष म्हणून तो उभारलेला आहे तर मी सगळ्यांना आवाहन करेन की एक निष्कलंकन निष्पक्ष निश्, अशा हुशार तरुण उमेदवाराला तुम्ही सगळ्यांनी निवडून द्यावं एअर कंडिशनर हे त्याच चिन्ह आहे तर नगराध्यक्ष पदासाठी आतापर्यंत तुम्ही बघितलंय की आ, जे पारंपरिक जे आहेत आतापर्यंत सांगोल्या त्याच्यापेक्षा एक वेगळ्या प्रकारचं लोकांमधून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे लोकांच्या समस्या हो। आम्ही जाणून घेत आहोत आणि नियोजनाचा जो आखाडा आहे तो सगळा आमच्याकडे तयार आहे की सांगोला कसं शहर मोठे चांगलं सुधारेल आणि विकास होईल सांगोलाचा तर त्याच्यासाठी सांगोल्या शहराच्या विकासासाठी नक्की विश्वेश झपके यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करते आणि आमच्या बरोबर आमचे नगरसेवक प्रभागाचे आहे चार नंबर प्रभागामध्ये महिलांमध्ये अंकलगी मॅडम आहेत आणि आपले आ, चाचा आहे, दिलावर तांबोळी ते आ, प्रभाग चार मधून आपले तो आहेत उमेदवार तर त्यांनाही भरघोस मताने निवडून द्या एक चांगली नगरपालिका आणि शहराच्या विकासासाठी तुमच्या सहकार सगळ्यांचं सहकार्य खूप गरजेचं आहे धन्यवाद प्रभाग क्रमांक चार अ मधून महिला उमेदवार स्वाती मकरंद अंकलगी मी परवा पण सांगितलेलं आहे आमचे एका पॅनेल मधले तीन उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी विश्वेश दादा महिलांसाठी स्वाती अंकलगी आणि जेंट्स मधून दिलावर तांबोरी आज सांगते की आम्हाला सांगोल्याचा विकास करताना कुठलाही धर्म जात भेद ठेवायचं नाही म्हणून आम्ही आज एकजुटीचा म्हणजे धडा शिकवायसाठी एकत्र आलेलो आहे आणि एकजुटीतूनच कसं चांगोला साकारलं जाणार आहे ह्याचं उदाहरण आता सध्या आमच्या बरोबर ते आज आम्ही सगळे मिळून प्रचार करतोय इकडं तिकडं असं कुणीही नाही पक्ष उमेदवार आहे तिन्ही पण एकत्र चाललोय आणि एक, चाल एक मतदारांना आवाहन करायचंय म्हणजे थोडस आपल्या भाषेत सांगते जर घराचा बाप शिकलेला असला तर अख्खा घरदार सुशिक्षितपणाच्या रस्त्यावरती जाते हा एवढाच मनात विचार ठेवावा आणि आम्हाला मतांनी विजयी हे आवाहन जनतेला मी दिलावर हुसेन तांबोळी नगरसेवक या पदासाठी उभा आहे माझं चिन्ह हेलिकॉप्टर आहे काय <coughs> जनतेला आवाहन करणार आहात आता आतापर्यंत <परिंतेजी> जे <coughs> कारभार एकंदरीत नऊ वर्ष झाले तांबोल्या नगरपालिकेची निवडणूक होऊन <coughs> तर चार वर्षात काय परिस्थिती झाली ते आपल्याला सगळ्याला माहित आहे कुणीही चार वर्षामध्ये विचारलेलं नाही सगळ्या गोष्टीची अडचण आलेली आहे चार वर्षामध्ये ह्याचं कारणच असं आहे सरकारचे निवडणुका नव्हत्या त्यामुळे अतिशय वाईट परिस्थिती आपल्यावरती निर्माण झालेली आहे तर ते आता निवडणुका आलेल्या आहेत हे परिस्थिती चांगली सुधारण्यासाठी लोकांना चांगली सेवा देण्यासाठी त्या ठिकाणी स्वच्छ मार्गाने कामं करण्यासाठी और कुठल्याही गोष्टीचा आपण खोट काम न करता सरळ मार्गाने आपण काम करणार आहोत कुठल्याही करप्शनला बळी पडणार नाही स्वतःची प्रतिमा स्वच्छ ठेवू आणि कामामध्ये चांगल्या पद्धतीने लक्ष टाकून योग्य रीतीने आपण काम केले जातील आणि लोकांनाही सगळ्या गोष्टीतून आरोग्य असू दे पाणी असू दे कुठल्याही स्वच्छता विभाग असू दे आपण चांगलंच लक्ष टाकून वैयक्तिक सरळ मार्ग कामं असतील तरी त्याच्यामध्ये काहीही भेदभाव न करता नागरिकांना अतिशय पद्धतीने आपण त्यांना योग्य न्याय दिला जाईल